पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ आज पुकारण्यात आलेल्या नांदेड बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सर्व पक्षांकडून आज नांदेड बंदचे आवाहन करण्यात आले होते. त्याला सर्व स्तरातून पाठिंबा मिळाला. सकाळपासून संपूर्ण शहर कडकडीत बंद होते. सगळ्याच बाजारपेठा देखील बंद होत्या. परीक्षा वगळता सर्व शिक्षण संस्था देखील बंदमध्ये सहभागी होत्या. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व शहर बंद पाळण्यात आला होता. बंद दरम्यान शहरातून मोटारसायकल रॅली काढण्यात आली. सर्व पक्षाकडून ही रॅली काढण्यात आली होती.
पाकिस्तान भड़वा है.
मुर्दाबाद मुर्दाबाद, हर हर भारत माता की.
पहलगामच्या प्रकरणानंतर पूर्ण देशात आक्रोश आहे. सरकारला आपण जागरूक नागरिक म्हणून पाठिंबा दिला पाहिजे. सर्व देशभरामध्ये बंद पाळण्यात येतोय. आज नांदेडमध्ये आम्ही सर्व पक्षीय, सर्व राजकीय, सामाजिक संघटना यांनी मिळून बंद पाळला. राज कॉर्नर नांदेड येथून आम्ही निघालो. ITI करून शिवाजीनगर, त्यानंतर मुथा चौक, महावीर चौक आणि जुना मोंढ्यांपर्यंत आमची ही बाईक रॅली गेली. व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे बंद ठेवला आहे. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व सेवा बंद आहेत. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून देशाच्या पंतप्रधानांना नागरिकांनी या बंदमध्ये सहभागी होऊन जो पाठिंबा दिला आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो व पुढच्या काळात सरकार कठोर कारवाई करेल तेव्हा सरकारच्या पाठीशी आपण उभा राहाल अशी अपेक्षा देखील व्यक्त करतो.
मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.